नमस्कार मंडळी, मी दर्शन कोळी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं हक्काचं Marathi YouTube channel world of हितार्थवरती. तर होळीचे दिवस चालू आहेत, तर आपण आज चाललेलो आहे भांडूपला एक वेगळी अशी म्हणजे होळी बघायला. तर चला, आता रात्रीचे वाजलेत 11, तर निघतो आता घरातनं. तर सुमित पण येतो आहे, तर आता बघूया तिकडे जाऊन काय धमाल असते. तर आपण चाललो आता भांडूप गावामध्ये, तर वेशभूषा वगैरे असते असं. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे, तर बघूया आता, चला जाऊन तिकडे.
काय काय काम करता?
अहो, मी पावडर आणि लिपस्टिक लावायची काम करते.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
अहो, तुमचं केवढं मोठं आहे.
काय?
तुमचा धंदा म्हणतोय मी.
मी काय तुम्हाला धंदेवाली वाटली काय? मी तर 12 गावाला दूध पाजून आली आहे.
तुम्ही इथे नक्की कोणत्या पदासाठी आला आहात?
हवाई सुंदरीच्या.
तुम्हाला त्यातलं काय माहिती आहे?
आगे दो द्वार पीछे दो द्वार, छपरा फटे तो सोनापूर का दरबार.
हिला पहिला बाहेर काढा आणि पुढचा कोण आहे त्याला बोलवून घ्या.
निघ तू पहिला आणि पुढचा नंबर कोण आहे त्याने.
तुमचं नाव काय?
सुनो, मी ठरवलंय माझ्या मनाशी खूप पोरींचं कामावर काम करेन खूप. नाही तुझ्याकडे कुठलाही प्रूफ, तेरी बी चूक आणि मेरी बी चूक. आम्ही गांचो आम्ही गांचो, इथे मारू तिथे मारू मुठ मारू आम्ही गांचो. माझं गाव हाय काठमांडू, गल्लीत खेळतो शेमना गांडू, मिल नहीं सकता मुझे कोई, तुमचा गो रामा गांडू. आम्ही गांचो.
ही काळाची गरज आहे.
खरंच सर, तुम्ही बरोबर बोलताय. आमची काहीतरी चूक झाली.
आज सर्व लोकांना आमच्या जागेवर उभं झालेलं विमानतळ दिसतंय, पण आमच्या गावकऱ्यांना झालेला त्रास कोणाला दिसत नाही. मग पावसाळ्यात आमच्या गावात शिरणारं पाणी असो किंवा पालघर जिल्ह्यात वाढवणच्या नावाखाली गावकऱ्यांवर झालेला अन्याय असो, हीच परिस्थिती आज आपल्या भांडूप, मुलुंड आणि कांजूरच्या सीमेवर येऊन ठेपलेली आहे. ती म्हणजे संपूर्ण धारावी खारफुटीवर येऊन वसवणार आहे.
येणाऱ्या पिढीला अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागणार आहे, जसं की पावसाचं पाणी भांडूप गावात शिरणार, त्याचबरोबर जे बाहेरचे लोंढे येणार त्यांच्यामुळे गुन्हेगारांचं प्रमाण वाढणार. तर बघा गावकऱ्यांनो, हीच वेळ आहे आपला भांडूप गाव आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर वाचवण्याची. आत्ता जर नाही केलं तर आपण कधीच करू शकणार नाही. चला तर आपण आता तयारीला लागू. आता पण आपल्या गावात पहिला वरात आहे, ती वरात तर गाजवू.
पण आता बदल जाम झालाय, माझ्या गावान बिल्डर यायलाय. पण आता बदल जाम झालाय, माझ्या गावान बिल्डर.
त्यांच्यासोबत काही घटना घडलेली आहे याचा शोध घेण्यासाठी ही केस आता CID कडे सोपवण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन क्युटी ओम सोबत मी तुमची रिपोर्टर तनू. जाणून घेऊया पुढे केसमध्ये काय घडतंय ते. तुम्ही पाहत आहात घ्या माझा, पाहत रहा आमची वाट, करून आपला ताट.
साठी.
तुम्ही रेडी व्हा.
दया, केस खूप खोल होत चालले.
मॅडम, ही काकडी कोणाची आहे आणि याला रक्त कसं लागलंय?
ही काकडी माझीच आहे आणि हे रक्त नाही तर सॉस आहे. मला काकडीला सॉस लावून खायला जाम आवडतं.
मॅडम, आम्हाला आमच्या मूत्रांपासून कळलंय.
सर, मूत्र नाही, सूत्र.
मॅडम, आम्हाला कळलंय की तुमचा नवरा रात्र रात्रभर घरी नसायचा, मग काय करायचे तुम्ही?
रात्रभर मी काकडी, गाजर, दुधी यांचा वापर करायची. म्हणजे रात्रभर मी यांच्यापासून सलाड बनवायची. यांना सकाळी लागायचा ना खायला.
बाई, आम्हाला तुमची अजून चौकशी करावी लागेल. त्यासाठी आम्हाला तुमचे बॉल बघावे लागतील.
अच्छा, म्हणजे तुम्हाला स्ट्रेस बॉल बघायचे आहेत का?
सर, बॉल नाही कॉल. सर, तुमच्यामुळे एक दिवस मार खायला लागणार आहे वाटतं आपल्याला. मॅडम, हा काकडी नंबर 2 कोण आहे आणि याचे रात्रभर तुम्हाला कॉल चालू असतात?
हा तर मित्र आहे माझा चांगला.
दया, हिची लक्षणं मला काय चांगली दिसत नाही. हिने आणि हिच्या मित्रांनी मिळून तर आपल्या रोया बिल्डरला काय केलं नसेल ना?
तुम्ही माझ्यावर काय संशय घेताय? यांना तर सर्वात जास्त त्रास यांची बहीण द्यायची. जेव्हापासून घर बांधायला घेतलंय या जागेच्या हिश्श्यावरनं कवरी भांडायला यायची.
च्या आईला, कोण याची बहीण? बोलवा तिला.
तरी त्या गवतीने घेतली.
तुम्ही तुमच्या सख्या भावाला
गवती, काय ग गवती, तुझं नाव असं कोणी ठेवलं ग?
मॅडम, माझ्या बाबांनी ठेवलं माझं नाव. त्यांना गवती चहा खूप आवडायचा ना, म्हणून.
मॅडम, मी पण सांगू माझं नाव कसं ठेवलं ते?
गोट्या, तू राहू दे. चला आपण अभ्यासाला सुरुवात करू. काय रे, कोण काय बोललं?
मॅडम, याचा फोन वाजला.
बाळा, शाळेत फोन वापरायचा नाही, ही चुकीची गोष्ट आहे. यापुढे असं नाही झालं पाहिजे.
मॅडम, तुम्ही आमची किती काळजी घेता. तुमच्यासाठी दोन ओळी बोलू? तुम्ही किती करता आमची काळजी आणि रात्री पण उचलता आमचे कॉल. मलाही करायची आहे तुमची सेवा, दाबून तुमचे पाय मॅडम, पाय.
अरे काय चाललंय रे तुमचं? शांत व्हा सगळे. चला उठा, आता आपल्याला आपल्या शाळेचे जे संस्थापक आहेत ना त्यांच्या आश्रमात जायचं आहे. ते स्वतः खूप मोठे बाबा आहेत. चला आपण जाऊ, त्यांचे दर्शन घेऊ.
इकडे ये. आईला ना 10 रुपये पाहिजे, वडापाव खावायचा आहे, थंडा पिवायचा आहे, घे घे, चल. हा पहिला गाणा गाऊन दाखव, मग हे 10 रुपये तुझं. <laughs> मी गाणं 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 गावायचं आहे ना, मी बोलतो ना मी गाणं. <laughs> मी असा कसा, असा कसा वेगळा वेगळा वेगळा. अरे यो वेगळा नाही, यो हागला.
काळजाची
अरे अहो बाबा, तुम्हाला लागलं तर नाही ना? या, उठा उठा, हा उठा, हा हा उठा. अहो बाबा, काय हालत झाली तुमची. तुला पोऱ्या जाईल आहे?
हो.
मग कशी झाली डिलिव्हरी?
माझी डिलिव्हरी ओढून ओढून झाली. ऐ ग.
बाई, नक्की डिलिव्हरी झाली ना? अगं तसं नाही ग, अगं म्हणजे तुझी डिलिव्हरी नॉर्मल झाली का शिजून झाली?
अगं शिजून नाही, सीझर झालं, सीझर.
असं आहे काय?
हो.
आपल्याला काय कुकरच्या 3 शिट्या झाल्या तेवढाच आम्हाला माहीत, बाकी ते सोड. भाऊ, पोराचा थोबाड दाखव जरा, इकडं आण जरा, इकडं आण त्याला. ये आलू लु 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 लु, इकडे ये, इकडे ये, हॅलो हॅलो, ये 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 ये.
बाई, आज गोरी बापूस गोरा, तुम्हाला दोघांना नजर लागावी नाही म्हणून जन्माला आला का काय यो डांबऱ्या? काय ले गोट्या, कशा वाटलं नाव हे गोट्या? ए गोट्या, मला आंटी बोल, आंटी. अंड बाई, ऐकलं का तुम्ही? मला आंटी बोला, आंटी. अगं आंटी बोला मला.
आंटी नाही, अंड बोलला तो.
हो काय?
हो.
अंड बोलला? राहून दे, तर शॉर्ट फॉर्म मध्ये बोलला अंड. काय ग शकुंतला, तुझं पोरा किती हॉट आहे ग.
तो हॉट नाही, मुतला तो तुमच्या पदरावर.
काय ग बाई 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 बाई, 2000ची साडी खराब केली. देवा देवा, आता यांना काय सांगू?
चोक म्याव. अटेन्शन साहेब, एवढे अर्जंट बोलून घेतलं, बोला कोणाची साफ करायची आहे?
आता आयलाच आहेस तर जा फेमस गल्लीन साहेबाचीच साफ करून घे.
या मायला काय कोणाची गच्ची कोणाची साफ करायची आहे?
या मायला, तू आजकाल जामच गच्च्या साफ करायचा ऑर्डर घ्यायला लागला. मला माहित आहे तू कामगार आहे सच्चा, साफ करतोस गच्चा, तुला आयटम लागतो कच्चा.
काय येतेच का माझी कच्ची?
ही सटकी देवी कंशी आली आहे.
अरे आपल्या गावात लाईट चोरीचे प्रमाण जास्त वाढले आहे आणि तेच शोधासाठी मी अशी वेशभूषा करून चोरांना पकडत असतो.
ए पशा, ग्रुपवर मेसेज टाक, सगळ्यांना वायरी काढायला सांग, साहेब आयलाय वेषांतर करून. साहेब, आमच्या गाववाल्यांची बिलं आता अचानक वाढली कशी काय? साहेब हसताय काय? श्यामनगरवाले फुकट लाईटी वापरतात, त्यांची बिलं काय आमच्याकडनं वसूल करतात का काय तुम्ही?
तुम्हाला वॉशिंग मशीन हवा, एसी हवा, फ्रीज हवा.
काय फ्रीज हवा? नीलू भाऊ, अहो यांना हे सोनापूर वाटते का धारावी वाटते? हे भांडूप गाव आहे, भांडूप गाव आमचं.
धुत्र लुगडं.
तुम्हाला घरात थंड पाणी पिण्यासाठी फ्रीज हवा.
ठीक आहे साहेब, मान्य आहे, मान्य आहे तुमची गोष्ट. पण मला सांगा, तुम्ही आमच्याकडनं आवरी बिलं वाढून घेतलेत तर मग सारख्या सारख्या लाईटी जातन का नला? ते पण आवऱ्या सणासुदींच्या. उद्या जर तिकडे बिल्डिंगी बनल्या तर इकडे कवरी लोड शेडिंग होल.
जन्माला आलो पण मी जगणं विसरून गेलो. आज तीच वेळ आली आहे आणि त्या वेळेत मला एक सिद्ध करून दाखवायचंय, जेव्हा मी नसेन तेव्हाही मी असेन. म्हणून आज मी हे आपल्यासाठी सुपूर्त करतोय.
च्या धुतलं लुगडं. त्या मायला काय रे बच्चू, औरा अर्जंट बोलवलंस? फार्म हाऊसवर जातच होतो, सगळा प्लॅन कॅन्सल करावा लागला मला.
काय शेठ, गावकीच्या ग्रुपवर मेसेज बिसेज वाचता का नाही, का फक्त बीप्या चेक करत असता?
त्या मायला आपल्याला काय गरज आहे हे सगळे ग्रुपची मेसेज वाचायचे? आपल्याला घर बसल्याच माहित पडतं. धुतलं लुगडं.
अदानी बिल्डर आपले तवर खारफुटीन बिल्डिंग बांधायला येणार आहे, तर आपले खाडींचं आणि गाववाल्यांचं जाम नुकसान होऊ शकतं. आपले रोजच्या सोयीचा प्रॉब्लेम होईल. धारावी झोपडपट्टीमधले 3 लाख परिवार हवा राहिलं म्हणजे आपल्यावर पाणी, लाईट, चोरी, लूटमार, कचरा याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यासाठीच गावकऱ्यांची मीटिंग लावली आहे. हे बघा गावकऱ्यांनो, आज पण अदानी आपले तवर खाडीवर लांबचे लांब उभा करणार आहे. अरे टॉवर उभा करणार आहे आणि त्यासाठी खारफुटींची जमीन पण वापरणार आहे. त्यासाठीच गावकऱ्यांची मीटिंग लावली आहे. अरे ह्यांची तक्रार तर आपण ऐकून घेतली, पण आपलं महिला मंडळ त्यांचं पण तर म्हणणं ऐकायला पाहिजे ना. बोलवा त्यांना पण.
अरे कवर राहिली भांडूपची क्वीन.
हा ठीक आहे, ठीक आहे. तुमचा प्रॉब्लेम तर आपण सॉल्व्ह करूच, पण अगोदर भांडूप गावाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. त्यासाठी आपण एक एक अधिकाऱ्याला पण बोलून घेऊ. चला ठीक आहे, एक एक अधिकाऱ्याला फोन करून बोलून घेतो.
तातडीने बोलवलं, टाईट करत बसलो होतो.
या मायला दादा काय टाईट करत बसला होता?
अहो ते पाणी थेंब थेंब गळत होता ना, तर पाईप टाईट करत बसलो होतो. काय झालं, मला वाटलं कोणाचं तरी काहीतरी फुटलं की काय.
अरे अरे दादा, असं कसं होऊ शकतं?
नाही नाही, मला असं वाटलं की पाईपलाईन तुमच्या त्या मिश्रानगर रोडवर सारखी सारखी पाईपलाईन फुटत असते आणि फवारा उडत असतो फवारा, म्हणून मला वाटलं की पाईपलाईन फुटली की काय, म्हणून मला तुम्ही अर्जंट बोलवलं की काय, मला असं वाटलं.
या मायला दादा, ते फोडाची आणि जोडाची तोडाची जे काम आहेत ना, ते त्या विशू पलंबरला आणि त्या गोविंदा पलंबरला दिली. दादा, इकडे अडाणी बिल्डिंग बांधणार आहे, लाखो परिवार.
तर आलो आत्ताच घरी, वाजले सकाळचे 5:30 आणि ॲक्च्युली कार्यक्रम अजून चालू होता, पण आम्ही निघालो कारण आता आज जायचं होतं ऑफिसला लगेच. तर ऑल ओव्हर खूप मजा आली आणि माझं हे फर्स्ट टाईम होतं, तर मला वाटलं की असं काहीतरी वेगळं असेल म्हणजे डान्स वगैरे, पण ॲक्च्युली हे सगळं वेगळं होतं. कारण प्रत्येक त्यांच्या गावातले जे मंडळ आहेत जेवढे, तर त्यांनी प्रत्येकी त्यांना एक हे दिलेलं असतं, टॉपिक दिलेला असतो, त्याच्यावरती ते नाटक बसवायचं असतं 20 मिनटाचं किंवा 15 मिनटाचं. तर ते एकूण प्रत्येकजण करत होतं. तुम्ही या ब्लॉगमध्ये बघाल तर जे मुली दिसत आहेत ती खरी मुलं आहेत का त्यांनी त्यांच्या कला दाखवली त्याच्यामध्ये, तर खूप मजा आली.
तर ऑल ओव्हर मस्त सगळ्यांचं बघितलं रात्रीभर. रात्र 12ला चालू झालं बरोबर त्यांचं ते, आणि आम्ही 5ला निघालो. तर आम्ही विचारलं पण, तर ते बोलले की नाही बोलते अजून 7 वाजेपर्यंत चालेल हे, कारण त्यांची फायनल जी असते ती तिकडे भांडूप गावात मैदान आहे, तिकडे त्यांची फायनल होते. मग बक्षीस समारंभ लगेच त्यांचं असतं आणि मग त्याच्यावरनं त्यांचं ते एक ठरतं की कोणाला बक्षीस द्यायचं वगैरे. असे नाही नाही बोलते एक 10-12 ग्रुप होते त्यांचे, म्हणजे गावातलेच सगळी मुलं असतात, ते लोकं सगळे करतात. तर आता मी हा ब्लॉग इथेच एंड करतोय. जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर नवीन असेल तर लाल बटन दाबायला विसरू नका. तर चला आता थांबवतो इथेच मी.